जुन्नर इथले मुख्य प्रवेशद्वार, ह्या प्रवेशद्वारामध्ये ज्या वेळेला बांधकाम करताना मध्यंतरी एक डिवायडर ठेवलेले होते, या डिवायडरमुळे भरपूर वेळा ॲक्सिडेंट वगैरे होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं.
एस टी आतमध्ये येत
यापूर्वी अविनाश कर्डिले, शेटे, इथल्या स्थानिक बऱ्याच जणांनी कंप्लेंट करून सुद्धा हे काम होत नव्हतं. पण बिबट सफारी आमदार शरददादा सोनवणे यांनी यांच्या एकदाच कानावर टाकल्यानंतर स्थानिक लोकांची त्यांनी लगेच दक्षता घेऊन हे डिवायडर काढून टाकले. पण आता सध्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे का तिथे एक मोठा स्पीड ब्रेकर टाकावा, इकडे बी आणि पूर्वेला बी, पुढे एक.
पुढं पुढे एक पाहिजे,
आणि याच्यातही एक एस टी कर्मचारी आहेत ड्रायव्हर, त्यांना एक विनंती आहे आणि दादांना बी या माध्यमातून विनंती करतो का आता प्रत्येक येणारे जाणारे एस टी ह्या जुन्या स्टँडवर यावा.
हा येतील, गतिरोधक पुढं पाहिजे.
आता ते गतिरोधक येईलच, आता दादांकडून तोही काम करून घेईल. त्यामुळं स्थानिकाच्या वतीने मी दादांचं आभार मानतो.
मी Kaluram Khode, S T driver. आता मी सेवानिवृत्त होत आहे. अडचण एवढीच, काही तो जुन्या स्टँडला गाडी घालायची एवढी अडचण, काही इथून पहिले आम्हाला इथून घालाया हवालदार सुद्धा आडवीत होते. बरं आडवीत होते ते झालं. आता हे इकून डिवायडेड केलं त्याबद्दल आम्ही तुमच्या एस टी महामंडळातर्फे तुमचं अभिनंदन करतो. पण त्यानंतर परत जुन्या स्टँडहून वर घालताना गाड्यांना पुढं समोरवाला मोटरसायकलवाला किंवा कोणत्याही गाडीवाला दम काढत नाही, त्यामुळं प्युअर म्हणजे त्या टपरेला गाडी आमचा एकदम मोसमच कट होतो. त्याबद्दल तिथं पण तुम्ही गतिरोधक टाकलं तर एकदम आमच्या ड्रायव्हरांच्या मनासारखं होईल. हा, आणि एक इकडे टाका, एक तिकडे टाका.
या भागातील जनतेच्या अडचणी लक्षात घेऊन बिबट सफारी माजी आमदार शरददादा सोनवणे आपले सर्वांचे स्नेही यांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन ताबडतोब कार्यवाही केली. याबद्दल सर्व जनतेच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि असेच प्रेम व सहकार्य या जुन्नरवर आपण सदैव ठेवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवराय आणि या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही शिवजन्मभूमी, या शिवजन्मभूमीचं नाक असणारी जी जुन्नरच्या पूर्वेला जी पूर्व वेस आहे त्या वेशीचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे चाललेलं असताना फक्त एक अडचण ठरत होती तो इथला डिवायडर, कारण येथे रोडच्या मध्ये डिवायडर असल्याने या ठिकाणी बऱ्याच वेळा मोठमोठे छोटे अपघात या ठिकाणी.
झालेलं आहे आणि येथील स्थानिक नागरिकांकडून आणि प्रत्येक नागरिकांकडून आम्हाला बऱ्याच वेळा या ठिकाणी सांगण्यात आलं की यावर काहीतरी उपाययोजना करा, पण पीडब्ल्यू डीचे अधिकारी त्याला दाद देत नव्हते. त्यानंतर जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या कानावर ही बाब घातली असता त्यांनी तत्परतेने सर्व त्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून काल रात्री या ठिकाणी असणारा आणि अडथळा ठरणारा डिवायडर आज या ठिकाणी काढून टाकलेला आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी बऱ्याच प्रमाणात समाधान या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर आम्ही येथील सर्व स्थानिक नागरिक म्हणून आम्ही सर्वजण शरददादांनी केलेल्या कार्याचं मनापासून कौतुक करत आहोत. धन्यवाद.
जुन्नरच्या पूर्ववेशीपाशी जो अडथळा होता, जो डिवायडर होता, जो चुकीच्या पद्धतीने उभारला गेला होता, तो खूप मागणी करून शरददादांनी सर्व ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन तो अडथळा दूर केला. त्याबद्दल शरददादाचं मनपूर्वक आभार. आणि इथून पुढं जो अपघात होणार होते ते टाळले गेलेत, त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार.